एक आपली गाय अशी आहे आणि ते गाय बघितल्यानंतर शेतकऱ्यांना वाटलं पाहिजे की आपण एक असं पिल्लू सांभाळलं पाहिजे, आपण एक दारात गाय सांभाळली पाहिजे. त्या भव्य दिव्य प्रदर्शनमध्ये घेऊन गेलतो आणि पहिलाच गुलाल दोन नंबरचा पडला होता. आणि त्याच्यानंतर एक दहा बक्षीस अशी घेतलीत की फर्स्ट नंबरचे. आणि पाचव्या पाचव्या मैदानात गेल्यानंतर पुण्यामध्ये महेशदादांचं वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य असं मोटरसायकल बक्षीस होती, तिथे चॅम्पियन ऑफ the विनरची मानकरी ठरली. मला कुणी रडवलं नव्हतं पण माझ्या प्रिया रडवलं.
सोलापूर जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने चक्क आपल्या गायीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केलाय. सांगोला तालुक्यातील खारवटवाडी येथील शेतकरी हनुमंत सुरवसे यांनी आपल्या प्रिया नावाच्या गायीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केलाय. डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमापूर्वी गायीला सजवण्यात आले होते. गायीचे शिंगे सजवली गेली, गोंडे, गळ्यात घुंगरमाळा व गुलाबाचा हार तसेच पायात फुलांच्या माळा तोडे घातले गेले. गायीला पंचारतीने ओवाळण्यात सुद्धा आलं. महिलांनी गायीला गोग्रास भरवून डोहाळे जेवणाची गाणी गात ओटीपूजन केलंय. गायीचे डोहाळे जेवण शेतकऱ्यांनी एखाद्या लग्नासारखे केलंय. या अनोख्या डोहाळे जेवण कार्यक्रमात नातेवाईक, पाहुणे आणि गावकऱ्यांचा पाहुणचार करण्यात आलाय. सध्या पंचक्रोशीत या डोहाळे जेवण कार्यक्रमाची चर्चा सुद्धा रंगली आहे. मित्रांनो, मी अमोल मारनवर. मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील खारवटवाडी या ठिकाणी आलोय. या ठिकाणी तुम्ही पाहताय की एकदा अनोख्या पद्धतीनं गाईचं डोहाळे जेवण साजरं केलं जातंय. हे कशा प्रकारे साजरं केलंय आपण हे सर्व या गाईचे मालक आपल्या सोबत आहेत. प्रथमतः तुमचं नाव सांगा.
माझे नाव हनुमंत शिवलिंग सुरवशे, राहणार खारवटवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. ही गाय आमच्या साडूंच्याकडे एक गाय आम्ही कवटोळीने आणली होती आणि त्या गायीला विठ्ठल बिचुकले सोनखे यांचा सोन्या दाखवल्यानंतर आम्ही ही पैदास तयार केली आणि तयार केल्यानंतर मी नवव्या महिन्यात आणली. आणल्यानंतर तेहतीसाव्या दिवशी महापंचभूत कार्यक्रम कोल्हापूर येथे मोठ्या भव्य दिव्य प्रदर्शनमध्ये घेऊन गेलतो आणि पहिलाच गुलाल दोन नंबरचा पडला होता. आणि त्याच्यानंतर एक दहा बक्षीस अशी घेतलीत की फर्स्ट नंबरचे. आणि पाचव्या पाचव्या मैदानात गेल्यानंतर पुण्यामध्ये महेशदादांचं वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य असं मोटरसायकल बक्षीस होती, तिथे चॅम्पियन ऑफ the विनरची मानकरी ठरली. आणि पुसेगावमध्ये सलग दोन वर्ष प्रथम क्रमांक, इंदापूर प्रथम क्रमांक, कोल्हापूर प्रथम क्रमांक, जत प्रथम क्रमांक, सोलापूर प्रथम क्रमांक, हे जे बक्षीस नाव घ्यायला येत नाहीत एवढे सोळा अवॉर्ड तिने कमवले. समोर पाहू शकता सगळे अवॉर्ड आहेत आणि एक मोटरसायकल आहे.
एकंदरीत आपल्या गाईचं वय किती आणि हा कार्यक्रम कशा पद्धतीने साजरा केला जातो?
हिचं वय आता उद्या तेरा तारखेला तेरा तीन दोन हजार पंचवीसला छत्तीस महिने पूर्ण होतात आणि आज हे नऊ महिने पूर्ण होऊन पाचवा दिवस आहे.
आज हे डोहाळे जेवण साजरं करण्याचा कसा हे तुमचं?
मी सातव्या महिन्यातच घेणार होतो, पण आम्हाला जरा थोडीशी अडचण आली पाहुण्यामध्ये, एक जण थोडंसं डेट केल्यामुळं मी तो कॅन्सल केला.
आज आता जवळपास सांगोला तालुक्यातील सर्व गावातील लोक आले, ते खिलार प्रेमी आले, ते तुम्हाला कसं वाटतंय आज आपल्या गायचं एवढं मन भरून लोक कौतुक करते, ते आज देखणी गाय आहे आणि अतिशय महाराष्ट्रात या गायची चर्चा सुद्धा होते, काय वाटतंय तुम्हाला या गायविषयी आता सध्या?
नाही, गाय सांभाळली पाहिजे सगळ्यांनी आणि गायवर प्रेम केलं पाहिजे. प्रेम दाखवलं नाही पाहिजे दुनियाला की आपण गायवर प्रेम करतोय. रक्तात प्रेम पाहिजे आणि गाय सांभाळली पाहिजे. गायचं प्रेम केलेलं कधीही वाया जाणार नाही. दुसरी गोष्ट, हे जे गोमूत्र शेण हे जे आहे हे शेतीसाठी फायदेमंद आहे आणि सगळ्यांच्या घरी एक गाय असावी म्हणून मी हे कार्यक्रम घेतलेला आहे. आणि माझं कॉम्पिटिशन हे प्रदर्शनासाठी नसतंच, फक्त आपली गाय नेऊन दाखवायची फडामध्ये की एक आपली गाय अशी आहे आणि ते गाय बघितल्यानंतर शेतकऱ्यांना वाटलं पाहिजे की आपण एक असं पिल्लू सांभाळलं पाहिजे, आपण एक दारात गाय सांभाळली पाहिजे. ही एक मोठी अपेक्षा आहे माझी.
ज्या वेळेला आपली गाय पहिल्या म्हणजे मैदानावर नेलती त्या मैदानावर गायचा नंबर आपल्या बसला होता, त्यावेळेला कसं वाटलं? आणि पहिल्यांदाच आपल्या गायला तुम्हाला सुद्धा वाटलं नसेल बाबा आपल्या गायचा नंबर तिथं बसेल, त्यावेळेची प्रतिक्रिया कशी होती? तुमचा नंबर आला तेव्हा गायचे?
मी प्रथमतः पुण्यामध्ये चॅम्पियन झालो. मला चॅम्पियन काय असतं हे मी ऐकून होतो, पण ज्या वेळेला पुण्यामध्ये फर्स्ट नंबर बसला त्यावेळेला मी बहुत खुश झालतो. पण ज्या वेळेला मला चॅम्पियनचं नाव पुकारलं आणि त्या टायमाला अवताडे साहेब समोर होते,
मगाशी सांगितलं अवताडे साहेबांनी का तुमच्या डोळ्यात पाणी आलं?
मला मला गाडी पण गाडी पण धरता आली नाही. मी चार चाकी चालवलेला माणूस, मला मोटरसायकल विनिंगची घेताना मला आवरलं नाही, मला काहीच आता सुद्धा आवरत नाही, बाहेर गेलो मी.
एकंदरीतच नंबर आला त्यावेळेला अवताडे साहेबांनी सांगितलं होतं की बाबा त्या क्षणी तुमच्या डोळ्यात पाणी आलं आणि गायला तुम्ही अगदी चापलं होतं, म्हणजे हे केलं.
मला मला कुणी रडवलं नव्हतं, पण माझ्या प्रियानं रडवलं.
आता पुढे ह्याचा सांभाळ कसा असणार आहे आपल्या गायचा?
हिचा पहिल्यापासूनच मी जीवापाड प्रेम करतो आणि ती पण माझ्यावर करते.
एकंदरीत आपल्या घरच्या कुटुंबाप्रमाणे तुम्ही या गायला जपताय, रोजचा ह्याचा दिनक्रम कसा असतोय तुमच्या गायचा?
दिनक्रम असा असतो, माझ्या आंघोळी नाही झाली चालेल, माझे दात नाही घासले चालतील, गाय सेवा भरपूर करतो.
आ, की आता असं मगाशी सांगितलं होतं अवताडे साहेबांनी की बाबा आपल्या गायला तुम्ही रोजचं नियोजन तर करताय, मात्र ह्या सांगोला तालुका असो, सोलापूर जिल्हा असो, ह्या पश्चिम महाराष्ट्रात प्रिया म्हटलं की तुमचं हनुमंत सुरवसे म्हणून नाव घेतलं जातं. तुम्हाला वाटलं होतं का आपलं एका गायमुळे आपलं नाव एवढं मोठं होईल, चर्चा होईल महाराष्ट्रभर?
नाही असं वाटत नव्हतं, पण माझं एक स्वप्न होतं ते तिनं पूर्ण केलंय. आणि माझ्या दोन्ही मुलांचं नाव, माझ्या पोराचं नाव प्रेम, मुलीचं नाव प्राची आणि माझ्या भावाच्या पण पोरांचे नाव मी प्रणव आणि प्रांजली ठेवलंय, म्हणून मी नाव हे फिक्स केलं
एखादा आपल्या कुटुंबातला एखादा सदस्य असतो,
सदस्य सदस्य म्हणून मी हिचं प्रिया नाव पहिलेच फिक्स केलं.
कालवड पैदा करायच्या अगोदर नाव फिक्स केलं मी.
एक कुटुंबातला एक
सदस्य सदस्य माझ्या घरातले.
आपल्यासोबत मॅडम सुद्धा आहेत. मॅडम, कसं केलं जातं नियोजन? आज एवढ्या बाया आले, त्या एखादा आपल्या घरचा मोठा कार्यक्रम साजरा केला जातो, असा कार्यक्रम साजरा केला जातोय, महिलाकडून कशा प्रतिक्रिया आहेत?
महिलांकडून खूप छान प्रतिक्रिया आहेत आणि सगळ्यांनी येऊन आम्हाला खूप असं म्हणजे आनंद झालेला आहे.
तुम्हाला वाटलं होतं का एवढा मोठ्या कार्यक्रमाला लोकांचा प्रतिसाद भेटेल?
नाही नाही भेटणार असं वाटत नव्हतं, कारण की लोकांनी खूप प्रतिसाद दिला आम्हाला, छान वाटतंय.
आता एकंदरीतच आपल्या गायचं पुढचं नियोजन कसं असणार आहे, कसा सांभाळ असणार आहे? खिलार तुम्ही जनावरांची अजून वाढ करणार आहे का कशी?
वाढ म्हणजे प्रियाला जे काय होईल ते आम्ही सांभाळणारच आहे.
हनुमंत बाबा, पुढचं हेच कसं नियोजन असणार आहे आता?
आता हिचं डिलिव्हरी करायचं माझं डोक्यात प्लॅनिंग आहे, कशा पद्धतीने करायचं, तिला पाचरूट कसं टाकायचं, रातभर कसं ध्यान ठेवायचं. माझ्याकडे जरशा पंधरा आहे द्या, त्यामुळे मला काय लय अभ्यास भरपूर आहे ह्यातला, पण मी जादा लक्ष हिच्याकडे देणार.
एकंदरीत आपल्या गायची मागणी सुद्धा झालती, कितीपर्यंत झालती काय?
मागणी झालती माझी, ते इंदापूरमध्ये अकरा लाखापर्यंत गेलती मागणी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, स्वर्गीय शिवरायाचे मालक अवताडे साहेब, त्यांच्या ऐश्वर्या गायला मी बघण्यासाठी म्हणून भरपूर वेळा गेलो. ती गाय एवढी मला आवडायची की फडात गेल्यानंतर मालक आणि गाय कशी रुबाबात दिसते तशी अजून मला दिसलीच नाही. माझी गाय जर असली तर पण मालक तसं गायला शोभतच नाही असं असं मला वाटतंय त्यांच्याकडे बघितल्यावर. आणि ते मला एकदा म्हणले पण की सुरवशी काय वाटतंय, तर मौदाच्या आणि हुपरीच्या प्रदर्शनमध्ये ऐश्वर्या आणि त्याचे मालक असे दिसले. मी त्यांना म्हणलं की तुमचा एक रुबाब आणि ऐश्वर्याचा रुबाब माझ्या क्षणातनं कधीच नजरेत हटणार नाही. आणि त्यांचा एक अभ्यास माझ्या डोक्यात शिरल्यामुळे माझा अभ्यास पूर्ण झाला आहे म्हणून मी एकदम सिद्ध करून दाखवलं.
ह्याचं आतून किती लाख रुपयाला मागणी झाली, भले ह्याची कितीही लाख रुपयाला मागणी असू द्या, तर ते पुढचं विकणार तर नाहीच तुम्ही, मात्र ह्याचा कसा सांभाळ असणार आहे पुढचा? तुम्ही तुम्ही मागाशाच अवताडे साहेब सुद्धा बोलताना म्हटलेत की एक वेळ माझा जीव विकेन मात्र या गायीला विकणार नाही, कसं तुमचं म्हणजे होतं?
माझं काळीज आहे ते आणि मन हरपून जाते.
लोकांकडून कशा प्रतिक्रिया येतात आता सध्या? हजारो अशी माणसं आली ती ह्या ठिकाणी, काय वाटतं?
हे आपण कधी लोकांच्या नजरेत कॉम्पिटिशन हा विषय नव्हता आणि कुणी नावं ठेवली तर मी त्यांना काय बोललो नाही आणि मी माझा गर्व कधी दाखवला नाही. आणि हे माझं हे जे दिसतंय ना ते माझ्या स्वभावाचं फळ आहे ते, आणि हे गायची कृपा आहे.
एकंदरीतच तुम्ही पाहिलं की अतिशय मोठ्या उत्साहाच्या म्हणजे वातावरणात या गायीचं डोहाळे जेवणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी सांगोला तालुका असो, सोलापूर जिल्हा असो, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व खिलारप्रेमी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
आणि खिलारप्रेमी एवढ्या संख्येने येतील अशा आशा धरली होती आणि जवळजवळ माझे जेवढे मित्र आहेत ते सगळेचे सगळे पोचले. त्यांचे पुनश्च एकदा आभार आहे प्रियातर्फे, मी माझ्यातर्फे आणि आमच्या सर्व सर्वशक परिवारातर्फे, कारण त्यांनी वेळात वेळ देऊन माझ्यापर्यंत आले आणि माझे जिवलग दोस्त आहेत सगळे, चाहे फडात किती पण तुफान फाईट असो, पण हनुमान सुरवशी आणि प्रिया म्हणल्यानंतर जीव हा लागतोच आणि अवताडे साहेब म्हणलेच.
तर एकंदरीतच पाहिले की अतिशय मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.